नमस्कार, मी अनिकेत. आपण पाहताय Thalakvarta MaharashtraPolice. ऊन, वारा, पाऊस याची तमा न बाळगता सदैव खलरक्षणाय खलनिग्रहणाय म्हणून आपल्याला नेहमीच आपल्या सेवेसाठी दक्ष पाहायला मिळतात. आज आपण एका अशाच डॅशिंग दबंग ऑफिसर सोबत दिलखुलास गप्पा करणार आहोत. खरं तर त्यांचा वाढदिवस जो आहे तो आज साजरा झालेला आहे. खरं तर बदलापूर पश्चिमचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अनिल थोरवे यांच्याशी आज आपण संवाद साधणार आहोत. सर, सर्वप्रथम वाढदिवसाच्या शुभेच्छा. काय सांगाल, जेव्हा वर्दी आपल्या अंगावर येते, प्रत्येक तरुणाचं स्वप्न असतं की देशासाठी काहीतरी करावं, असं स्वप्न तुम्ही देखील उरी बाळगवलं आणि ते सत्य देखील केलं. काय भावना असते जेव्हा अंगावर वर्दी येते तेव्हा?
माझा जन्म एक शेतकरी कुटुंबात झालेला आहे. शेतकऱ्यांची मुलं सर्वात जास्त आर्मी आणि पोलीसमध्ये असतात आणि ज्यावेळेस 18 वर्ष आर्मीतून सेवा करून आलो आणि MPSC परीक्षा देऊन ज्यावेळेस ही खाकी वर्दी अंगावर चढली, त्यावेळेस निश्चितच वाटलं की आपण आपला जन्म सार्थकी लावावा आणि कुटुंबाची आपण सांभाळ करत असताना आपण समाजासाठी काहीतरी देणं लागतो, ही जाणीव असते प्रत्येक शेतकऱ्याच्या, काम कष्टकऱ्याच्या मुलांच्या मनामध्ये. आणि ती जाणीव आली आणि आपण या खाकी वर्दी घातल्यानंतर आपण ज्यांच्यावर अन्याय झालेला आहे त्यांना आपण त्यांची आपण सेवा करू शकतो आणि समाजाची चांगल्या प्रकारे सेवा करू शकतो, अशी एक विश्वास निर्माण झाला आणि त्या विश्वासातून हे समाजसेवेचं व्रत स्वीकारलेलं आहे.
नक्कीच. खरं तर प्रामुख्याने आपण पाहतो की अनेक तरुण असतात, खेड्यातून शहरामध्ये येतात पोलीस भरतीसाठी, परंतु फर्स्ट अटेम्प्ट मध्ये त्यांचं सिलेक्शन होत नाही आणि कुठेतरी खचून जातात. त्यांना काय सांगाल की कशा प्रकारे जिद्द, मेहनत, चिकाटी आपण ठेवली पाहिजे आणि एक साहसी किंवा कशा प्रकारे मार्गदर्शन कराल त्यांना?
माझी बऱ्याच वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांसोबत नोकरी झालेली आहे. त्यापैकी विश्वास नांगरे पाटील सरांसोबत सुमारे एक वर्षभर नोकरी करण्याचं मला भाग्य लाभलेलं आहे. आणि सरांचं जे मार्गदर्शन असतं विद्यार्थ्यासाठी ते मला नेहमी प्रवृत्त करत असतं की विद्यार्थी हा ज्यावेळेस कोणतंही एखाद्या टार्गेटकडे वळतो आणि त्याचं एक ध्येय घेऊन तो परीक्षा देत असतो, त्यावेळेस त्यांनी एकच ध्येय ठेवायला पाहिजे की एक्झाम ओरिएंटेड अभ्यास करून त्यांनी त्याच्यामध्ये यश संपादन करणं आवश्यक आहे. कोणत्याही अपयशाला खचून न जाता जाता त्यांनी जोपर्यंत यश मिळत नाही तोपर्यंत त्यांनी त्या गोष्टीचा, एखाद्या उद्दिष्टाचा पिच्छा त्यांनी सोडला नाही पाहिजे आणि एक आत्मविश्वासानं सामोरं जाऊन त्या परीक्षेला सामोरं गेलं पाहिजे आणि यश संपादन केलं पाहिजे. जरी त्या एका परीक्षेमध्ये त्याला यश नाही मिळालं तरी बरीच क्षितिजं खुली असतात, त्या प्रत्येक ठिकाणी त्यांनी वेगवेगळ्या ठिकाणी आपली क्षमता ओळखून त्यांनी त्या पद्धतीने पुढे जायला हवं आणि यश संपादन करायला हवं असं मला वाटतं.
नक्कीच. सध्या आपण चित्रपटांच्या माध्यमातून किंवा वेब सिरीजच्या माध्यमातून चित्रपट पाहतो, त्यामध्ये कुठेतरी पोलिसांची भूमिका जी असते कुठेतरी निगेटिव्ह दाखवली जाते. खरंच पोलीस रिअल लाईफमध्ये तसे असतात का की विलन दाखवतात किंवा कुठेतरी दमदाटी आणि एक नागरिकांना घाबरवण्यासाठी ते चित्र? नेमकी पोलिसांची भूमिका काय असते?
हे पहा, चित्रपट निर्मात्याचं उद्दिष्ट वेगळं असतं. त्याला काही चित्रपट निर्माते आणि दिग्दर्शक असे आहेत की ज्यांना समाजाला काहीतरी एक संदेश द्यायचा असतो, परंतु त्याचबरोबर निव्वळ जर त्यांनी स्टोरीज दाखवायला चालू केलं तर त्यांचे चित्रपट तेवढे चालणार नाहीत, लोक पाहणार नाहीत. त्यामुळे अधूनमधून ते काही अशी पात्र निर्माण करतात की जेणेकरून तो चित्रपट चालावा, परंतु वास्तविकता फार वेगळी असते आणि त्या वास्तविकतेला सामोरं जाण्यासाठी किंवा ती वास्तविकता समाजासमोर येण्यासाठी आत्ताचे आमचे माननीय पोलीस आयुक्त श्री आशुतोष डुंबरे सर यांनी जास्तीत जास्त समाजामध्ये जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी सोशल मीडियाचे प्लॅटफॉर्म तयार केलेले आहेत. पोलीस मित्र संकल्पना चांगल्या प्रकारे राबवली आहे आणि पोलीस कसं काम करतात हे समजावं म्हणून आम्हाला जास्तीत जास्त शाळा कॉलेजेसमध्ये, समाजामध्ये, सोसायटीमध्ये जाऊन तिथं त्यांच्याशी संवाद साधण्याचा आदेश केलेला आहे. त्याप्रमाणे आपण समाजामध्ये जाऊन पोलिसांचं खरं काम काय आहे, चित्रपटाचं काम वेगळं आणि पोलिसांचं खरं काम आहे काय आहे ते आपण समाजामध्ये पोहोचवत आहोत.
नक्कीच. प्रामुख्याने आपण पाहिलं की महाराष्ट्र पोलीस जे आहेत ते ऊन, वारा, पाऊस याची तमा न बाळगता आपले सण उत्सव बाजूला ठेवून नागरिकांच्या हक्कासाठी आपण सतर्क पाहायला मिळतात. तर हे करत असताना तुम्हाला देखील, तुम्ही देखील एक मनुष्य आहात, तुमचं देखील कुटुंब आहे, तुमचे देखील सण उत्सव आहेत, पण हे सगळे असताना मग ह्या दोघी गोष्टी मॅनेज कशा होतात की एकी ठिकाणी तुम्हाला फॅमिली देखील आहे आणि दुसरीकडे तुमचं ड्युटी देखील आहे, तर ह्या दोन्ही गोष्टी मॅनेज कशा होतात?
नक्कीच. दिवसेंदिवस लोकसंख्या वाढत आहे, त्याप्रमाणे पोलीस खात्यामध्ये मनुष्यबळाची कमतरता जाणवते. परंतु ज्यावेळेस आम्ही हे स्वतःहून स्वीकारलेले आहे वर्दी, तर अगोदर आम्हाला वर्दीनं दिलेलं कर्तव्य करणं अत्यंत आवश्यक आहे आणि ते आमची फार मोठी जबाबदारी आहे, कारण आम्ही समाजाप्रती जबाबदेह आहोत आणि त्यासाठी थोडं कुटुंबाला आम्हाला सफर करावं लागतं निश्चितच, परंतु ते ऍडजस्ट करून घेण्याची कला आम्हाला अवगत झालेली आहे आणि त्याप्रमाणे आम्ही ते करत आहोत.
नक्कीच. प्रत्येकाच्या लाईफमध्ये एक इन्स्पिरेशन असतो, तुमच्या लाईफमध्ये आदर्श असं कोण आहे?
एका अधिकाऱ्याचं किंवा एका कर्तृत्ववान माणसाचं नाव घेता येणार नाही. जे जे आयुष्यामध्ये भेटले, जे गुरु भेटले, ज्यांनी मला शिकवलं, घडवलं आणि इथपर्यंत पोहोचवलं, ते सर्वच माझे आदर्श आहेत आणि त्या सर्वांना मी प्रणाम करतो.
नक्कीच. शेवटचा प्रश्न, जे तरुण तुम्हाला पाहून प्रेरित होत आहेत, पोलीसमध्ये आपलं काहीतरी करिअर करू इच्छित आहेत, त्यांना तुम्ही काय संदेश द्याल?
पोलीस खात्यामध्ये येण्यासाठी सर्वात अगोदर आपण मानसिकता तशी तयार केली पाहिजे. समाजाप्रती ज्यावेळेस आपण समाजासाठी काम करायला सुरुवात करतो, आपल्याला अधिकार मिळतात वर्दीमुळे. त्या अधिकारांचं योग्य नियोजन करून आपण ते कर्तव्य बजावलं पाहिजे आणि ह्या वर्दीचा तळागाळातल्या अन्यायग्रस्त लोकांसाठी, गरीब लोकांसाठी, महिलांसाठी, वृद्धांसाठी जास्तीत जास्त कसा प्रकारे चांगला वापर करता येईल हे उद्दिष्ट ठेवून आपण काम केलं तर आपण नक्कीच आपल्या आयुष्यामध्ये यशस्वी होऊ आणि पोलीस खात्याचं नाव उज्ज्वल करू, महाराष्ट्र पोलिसांचं नाव उज्ज्वल करू अशी निश्चितच मला खात्री वाटते.
नक्कीच. खूप खूप धन्यवाद सर, सविस्तर दिलेल्या माहितीनुसार. तर हे होते बदलापूर पश्चिमचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अनिल थोरवे सर. खरं तर त्यांचा चार्ज जेव्हा बदलापूरमध्ये आला आणि कुठेतरी गुन्हेगारी जी आहे ती थांबली आणि त्यांचं योगदान जे आहे ते संपूर्ण या पोलीस दलाला जातं की ते नेहमीच आपल्यासाठी सतर्क असतात. त्यांचा देखील सण असतो, त्यांचे देखील परिवार असतं, परंतु ते साईडला ठेवून आपल्या कर्तव्य दक्षते आपल्याला नेहमीच पाहायला मिळतात. तुर्तास इतकंच. सर, पुन्हा एकदा तुम्हाला वाढदिवसाच्या शुभेच्छा. व्हिडिओ जर्नलिस्ट राहुल साळवे सोबत मी अनिकेत, thalakvarta, Badlapur.